राज्याचा अर्थसंकल्प नुकताच जाहीर झाला. त्यामध्ये Kolhapur साठी विशेष काही तरतूद झाली नसल्याबद्दल आता नाराजी व्यक्त होतीये. तर विरोधी पक्षानं तर या अर्थसंकल्पावर टीका केली आहे. याच काळात राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून राज्यातील नऊ सहकारी साखर कारखान्यांना तब्बल एक हजार साठ कोटी रुपयांचं कर्ज मंजूर झालंय. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील पाच कारखान्यांचा समावेश आहे. खेळत्या भांडवलापैकी मिळणाऱ्या या कर्जामुळे या कारखान्यांना जणू लॉटरी लागली आहे. त्यातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दीर्घकालीन फायदा होईल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. राज्याच्या अर्थसंकल्पात Kolhapur ला फार काही मिळालं नाही अशी नाराजीची भावना व्यक्त होतीये. त्याचवेळी राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून राज्यातील नऊ साखर कारखान्यांना एक हजार साठ कोटी रुपयांचं कर्ज मंजूर झालंय. त्यामध्ये Kolhapur आतील पाच कारखान्यांचा समावेश आहे. हातकणंगले तालुक्यातील शरद सहकारी साखर कारखाना, कागल तालुक्यातील सदाशिवराव मंडलिक साखर कारखाना, करवीर तालुक्यातील कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना, करवीर तालुक्यातीलच छत्रपती राजाराम साखर कारखाना आणि आजऱ्यातील वसंतराव देसाई सहकारी साखर कारखाना यांना खेळत्या भांडवलापैकी हे कर्ज मिळणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सहकारी साखर कारखानदारीला मोठं बळ मिळालंय. कर्जाच्या रकमेतून या साखर कारखान्यांची क्षमता वाढेल, नवे प्रकल्प हाती घेतले जातील आणि त्यातून ऊस उत्पादक शेतकऱ्याला दीर्घकालीन लाभ होईल अशी आशा करायला हरकत नाही.